असताना एकदा बोलले की अं, त्यांचे वडील असं म्हणतात की माझं पोरग जे आहे ते लात मारील तिथं पाणी काढील या वृत्तीचं आहे आणि ते खरंच आहे. कारण सरांनी अं, म्हणजे नोकरी लागल्यानंतर बरेच लोक पैसा वगैरे मिळायला लागला की वाम मार्गाला वगैरे लागतात, पण सरांनी तसं काही न करता म्हणजे तिकडचं आपलं गावाकडचं जे शेत असेल किंवा अं, गावाकडची जे म्हणजे त्यांचं सुरुवातीला घर सुद्धा एकदम अं, लहान होतं, सरांनी ते सगळं तिकडचं नंदनवन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर.
अष्टपैलू व्यक्तिमत्व, आपल्या शाळेचे शिक्षक आदरणीय श्री सोले सर यांचा निरोपाचा कार्यक्रम आज आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
मी खरून चुका केल्या जीवनात आणि त्या जीवनातून चुकीतून मार्ग कसा काढायचा हे मी सोले सरांच्याकडून शिकले.
पाच देशांचा अभ्यास करण्यासाठी जेव्हा तुम्ही आम्ही ठरावापासून सुरुवात करतो तेव्हा जगाच्या जगामध्ये फक्त आपल्याला भूगोल दिसून येतो, पण तुमचा माझा ज्या भारत देशामध्ये जन्म झालाय त्या भारत देशाला भूगोलाबरोबर इतिहासही आहे आणि याच इतिहासाचे साक्षीदार होण्यासाठी आजचा ह्यो सोले सरांच्या निरो निरोपाचा जो कार्यक्रम घेतलाय तो कार्यक्रम.
एकेकाळी अशी परिस्थिती होती की एक शिक्षक आणि आठ पहिली ते आठवीचे विद्यार्थी. तेव्हा सरांनी संपूर्ण शाळेची जबाबदारी घेतली व
आमचे आमच्या शाळेतील सर्वात सुवर्णकाळ म्हणजे आमचे मराठी शाळा आणि त्या मराठी शाळेतील सुवर्ण शिक्षक म्हणजे सोले सर.
वर आले ते आता आज आज जात आहेत, याचे मला खूप दुःख वाटते.
या पद्धतीनं मी हे जे केलेलं काम आहे, सुरुवातीच्या काळामध्ये उत्साह होता मनामध्ये, सगळ्या गोष्टी होत्या आणि माझं दोन हजार चौदाला लग्न झालं. माझी मिसेस हे या ठिकाणी डी एड झालेली, आम्ही एकाच गावातले, म्हणजे पाहुणे नातेसंबंधामध्ये व्यवहार झाला. आणि सुरुवातीला इथं आल्यानंतर ग्रॅज्युएशन झाले होतं, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला, क्लास लावले. या सगळ्या गोष्टी करत असताना मी हे अभ्यास करायचो, कारण का माझ्याबरोबर तिचाही अभ्यास होईल. आणि कालांतरानं नशीब आणखी उजळत गेलं, कामाची पोचपावती मिळाली आणि माझी मिसेस ही प्राथमिक सेवेमध्ये दोन हजार वीस म्हणजे कोरोना काळामध्ये रुजू झाले. आणि रुजू झाल्यानंतर खऱ्या अर्थानं एकदम गरीब परिस्थितीतून शेतकरी कुटुंबातून आलेला एक मुलगा आज या गावामध्ये माझी जवळपास पन्नास टक्के सेवा इथं संपत आहे.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या मनकटाच जोर लावून, दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज दिवा देऊ तेज लावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा आसमानीच.
बळ धावजी. तुझ्या वार भावार कणा मराठीचा, तू कैवारी जी. तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी. ए नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण, लहरून देऊ राजी. नव्या पर्वाची ही वाट, संकटांना देऊ मात, भिडवू या झेंडा गगनाशी.
देवीचा जागर घालू, हिमतीचं बळ हे मागू.
माणसाला माणूस की दे रे देवा माझ्या, जात पात भिरकावून दे.